नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत गावठी आळीम म्हणजे मशरूम. त्याच्यासाठी आज आपण त्याची रेसिपी बघूयात. चला मी तुम्हाला रेसिपी दाखवते. बघा, ही गावठी आळीम आहे. ही जंगलात होते, गावठी आहे ती. आता आपण स्वच्छ पाण्याने 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आणि साफ करून तुम्हाला मी दाखवते. ही बघा, मी 3-4 पाण्याने धुवून घेतले, तरी पण त्याची माती आहे म्हणून आपण असे त्याचे हे पूर्ण काढून घेऊयात. नंतर हे पूर्ण काळं त्याचं आहे, माती लागलेली, ती पूर्ण अशी काढून टाकायची. आणि मग हे असं छोटं त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तसंच हे बघा, तसंच हे पण त्याचं वरचं ते त्याचे पण वरचं हे त्याची वरच्या बाजूचं हे असते बोन, त्याचं पण असंच वरचं कवर पूर्ण काढून टाकायचं, काळं असते ते. हे बघा, असे आपण सगळी आळी साफ करून घेऊया. हे बघा, आपण आता त्याचं साहित्य बघूयात. त्याच्यासाठी आपण आलिम बघून घेतलेली आहे. ते त्याचे गोमुट्टे आपण साफ करून घेतले, माती 4-5 पाण्याने धुवून घेतले आणि स्वच्छ बघा कशी सफेद सफेद दिसते. आता स्वच्छ धुवून घेतली. आता त्याच्यात ही आलिम ती स्वच्छ धुवून घेतलेली ही आलिम आहे. ही कोथिंबीर आहे, लसूण आहे, 2 कांदे घेतलेत लहान चिरून, एक टॅमॅटो घेतलं आहे, हे ओलं खोबरं, जिरं आणि 2 हिरव्या मिरच्या त्याचं खलबत्त्यात ठेचून घेतलेलं वाटण आहे. हा कढीपत्ता आहे, हे मीठ, गरम मसाला आणि हळद, हा घरचा मसाला. ह्याच्यामध्ये आपण आज मशरूम आळीम ह्याची भाजी बघणार आहेत. हे आपण लोखंडाची कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये हे 2 पळी तेल घातलेलं आहे मी. आता ह्याच्यामध्ये आपण हा लसूण घालून घेऊया. लसूण थोडा लाल झाला की लगेच हा कढीपत्ता घेऊया. कढीपत्ता टाकून झाला की ह्याच्यामध्ये आपण थोडीशी राई घालूया. हे तेलामध्ये चांगलं लाल होऊन देऊया. आता हे आपण ओलं खोबरं, जिरं आणि 2 हिरव्या मिरच्या ह्याचं वाटण घेतलं आहे, ते याच्यामध्ये घालून घेऊया.
हे खोबरं आणि हिरवी मिरची आपण व्यवस्थित परतून घेऊ. आपला गॅस मीडियमच असला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये हे 2 कांदे घेतलेले आहेत, ते घालून घेऊ. आता आपण थोडासा गॅस फास्ट करूया आणि कांदा मोठ्या गॅसवरच थोडा लाल होऊन द्यायचा. आपल्याला कांदा जास्त शिजवायचा पण नाहीये, तो आपल्या आलिमच्या भाजीमध्ये, गावठी आलिमच्या भाजीमध्ये असं दाताखाली आल्या पाहिजे थोडा, तरच छान लागते भाजी. हे थोडं लाल होऊन द्यायचं. आपला कांदा थोडा लाल झालेला आहे. आता आपण हा एक टॅमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, तो याच्यामध्ये घालूया. मस्त सुगंध सुटलेला आहे लसूण आणि वाटणाचा. आता ह्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरची ऑलरेडी आहेत, त्या तिखट असतात, त्याच्यामुळे आपण एकच चमचा मसाला घालूयात. तुम्ही पोपटी मिरच्या घ्या, ते जास्त तिखट नसतात, माझ्याकडे नव्हत्या आज. थोडीशी हळद घालूया, 1 चमचा गरम मसाला घालूया. आता हा मसाला चांगला परतून घेऊ. गॅस लहान करायचा, नाहीतर मसाला आपला करपेल. आता ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालू. आता आपली आळी आपण साफ करून घेतलेली आहे, ही बघा, ती आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊ.
तुम्ही याचा मशरूम मसाला पण करू शकतात, पण अशी भाजी छान लागते मशरूम मसाल्यापेक्षा. आपण ही भात भाकरी किंवा चपाती बरोबर खाऊ शकतो. आता आपण ह्याला 7-8 मिनटं शिजवून घेऊया व्यवस्थित. मशरूम जरा शिजल्या पाहिजे, कारण की तो कच्चा राहिल्याने आपल्याला त्रास होतो, त्याच्यामुळे हे व्यवस्थित शिजवून घ्यायचा. हे बघा, आपल्या मशरूमला, गावठी आलिमला पाणी सुटलेलं आहे. ते आता आपण ड्राय होईपर्यंत असं ते सुकवून घेऊयात. ही बघा, आपली भाजी व्यवस्थित ड्राय झालेली आहे आणि साईडनं तेल सुटलेलं आहे. आपली भाजी आता तयार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ही कोथिंबीर घालून घेऊया. आपली गावठी मशरूम किंवा आलीम तयार आहे.
बघा, आपल्या गावठी आलीम किंवा मशरूमची भाजी तयार आहे. कशी बनवली ती मला कमेंटमध्ये सांगा आणि अशीच तुम्ही करून बघा. ही गावठी आलीम आपल्या मार्केटमध्ये गावठी भाज्या घेऊन बसलेल्या गावाकडच्या बायका असतात, त्यांच्याजवळ मिळून जाईल तुम्हाला. तुम्ही घ्या आणि अशीच साफ करा आणि अशीच करून बघा, छान लागते, मस्त लागते. आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.